नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
महाराष्ट्रात महायुती सरकारने देशाचं राजकारण आणि त्याचबरोबर कायदा आणि सुव्यवस्थेचं अधपतन केलेलं आहे आणि या महाराष्ट्रामध्ये केवळ माणसंच नाही तर पुतळे सुद्धा आज असुरक्षित आहेत. आम्ही ज्या समाजकंटकांनी या ठिकाणी मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना केली आहे त्या समाजकंटकांचा जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी आवाहन करतोय की खरंच गृहमंत्री या राज्याचे सक्षम असतील तर त्यांनी या समाजकंटकांना तातडीने अटक करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे.
आज शिवाजी पार्क येथे स्वर्गीय मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यांचे त्यावरती रंग फेकून विटंबना करण्यात आली. त्या घटनेचा आम्ही सर्व बुलढाणेकर शिवसै शिवसैनिक त्या घटनेचा निषेध करतोय आणि आज त्याच मीनाताईंचा दुग्धाभिषेक करून आम्ही त्यांना या सरकारला एक सांगू इच्छितो की ह्या असा अशा पद्धतीचं देशाचं राजकारण करणं आपण बंद करा. आणि खरं म्हणजे यामध्ये काहीतरी षडयंत्र निश्चितपणे दिसतंय, कारण त्या ठिकाणी इतकं गजबजलेलं ठिकाण जे आहे तिथं C C T V कॅमेरे सुद्धा आहेत आणि कॅमेरे असताना सुद्धा त्या कॅमेऱ्यामध्ये नेमके बरोबर तेच कॅमेरा कसा काय बंद पडतो किंवा तो होत नाही, म्हणजे यामध्ये कुठेतरी सरकारचं अपयश आहे, कुठेतरी सरकारने या, या मुद्दा म्हणून कुठेतरी हे लावून दिलेलं भांडण करण्याचं सुद्धा या महाराष्ट्र अस्थिर करण्याचं काम हे सरकार करत आहे.
त्या समाज समाजकंटक ज्यांनी हे कृत्य केलंय ते निंदनीय आहे, बिलकुल त्याला सोडलं जाणार नाही. पोलीस आयुक्तांशी मी स्वतः बोललोय, मुख्यमंत्र्यांनी देखील त्याच्यामध्ये लक्ष घातलंय आणि म्हणून ही बाब गांभीर्याने घेतलेली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये समाजकंटकाला सोडलं जाणार नाही, त्याच्यावर कठोर कारवाई केली. देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्त मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं अभिष्ट चिंतन करतो आणि या वाढदिवसानिमित्त सकाळपासून संपूर्ण राज्यभरामध्ये विविध लोकाभिमुख कल्याणकारी योजनांचे कार्यक्रम सुरू आहेत आणि संपूर्णपणे आज इथं देखील मुख्यमंत्री ग्राम समृद्धी अभियान या ठिकाणी सुरू झालं, सेवा पंधरवडा देखील सुरू झाला. खरं म्हणजे गावाचा विकास व्हावा, गावाचं गाव समृद्ध व्हावं या मागचा हा हेतू आहे आणि म्हणून शहराकडून खेड्याकडे आपण असं म्हणतो, त्याप्रमाणे त्याचा या गावात गाव समृद्ध झाला, तालुका समृद्ध होईल, जिल्हा समृद्ध होईल आणि राज्य समृद्ध झालं, देश समृद्ध होईल, देश पुढे जाईल. आणि म्हणून विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस ही जी काय संकल्पना आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी मांडलेली आहे, त्याला जोड म्हणून, योगदान म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी देखील मुख्यमंत्री ग्राम समृद्धी अभियान सुरू केलं आणि त्याचा आपण पाहतोय प्रचंड रिस्पॉन्स आहे. यामध्ये पाणंद रस्ते असतील, त्याचबरोबर घरकुलं असतील, नाविन्यपूर्ण योजना असतील, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गावांनी एक हजार नऊ गावं आहे, त्या गावांचा विकास होईल, त्या ठिकाणी त्यांना देखील कॉम्पिटिशन होईल त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये प्रत्येकाची स्पर्धा होईल गावाचा विकास करण्यासाठी आणि त्यांना मोठ्या प्रमाणावर बक्षीस दोनशे पन्नास कोटीची बक्षीस या ठिकाणी त्यासाठी ठेवली आहे. पहिलं बक्षीस पाच कोटी रुपये आणि त्याचबरोबर या जिल्ह्यात दीड लाख झाडं वृक्षारोपण लावण्याचा देखील जिल्हाधिकारी आणि आपल्या जिल्हा परिषदेचे सी ओ यांनी संकल्प घेतला आहे. मला वाटतं हा अशा या अभियानातून प्रत्येक गाव विकसित होईल, गावात सुविधा मिळतील आणि गा त्या सर्व सामान्य माणसाला, शेवटच्या माणसाला देखील राज्य शासनाच्या सुविधा मिळतील. म्हणून हे दोन्ही अभियान या सर्व ग्रामस्थांच्या, गावकऱ्यांच्या, सर्वसामान्य जनतेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहे.
Sir, sir, Meena.